ग्रामीण भागाचा विकास म्हणजे देशाची प्रगतीकडे वाटचाल सुरू झालेली आहे असेच म्हटले पाहिजे. याचेच उदाहरण म्हणजे टहाकळी हे गाव. माननीय आमदार श्री Gulabrao Patil यांच्या मतदारसंघातील या गावाचे रूप पालटताना दिसत आहे. पाण्याची समस्या सोडविण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत सुमारे पासष्ट लाख रुपयांची पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली आहे. टहाकळी गावाबाहेर वाहणारा नाला पावसाळ्यात भरून वाहतो आणि सर्वत्र त्याची घाण होते. याला आळा बसावा म्हणून नाल्याला दहा लाख रुपये खर्च करून संरक्षण भिंत आणि बारा लाख रुपयांचा एक बंधारा बांधून वाहते पाणी अडवले आहे.
आमच्या गावातील भजनी मंडळासाठी टाळ, मृदुंग, वीणा, पखवाज या वस्तू दिल्या. आम्ही आज इथं दर सोमवारी किंवा गुरुवारी भजन भजन कीर्तन करतो.
गावातील पुरातन विठ्ठल मंदिरात कायम भक्तांची ये जा सुरू असते. विठ्ठल मंदिराला एक सभागृह बांधून भक्तांची सोय करण्यात आली आहे. गावातील अनेक ठिकाणी पेवर ब्लॉक बसवून तसेच काँक्रिटीकरण करून रस्ते सुसज्ज केले आहे. गावातील स्मशानभूमीला नवे रूप देण्यासाठी तिचे सुशोभीकरण करून पेवर ब्लॉक बसवण्यात आले आहे. गावात ठिकठिकाणी पथदिवे लावून प्रकाशमान केले आहे.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. आम्ही काही ग्रामस्थ घेऊन गा भाऊंकडे गेलो. भाऊंना सांगितलं की आमच्या जे पाण्याची टाकी आम्हाला गावाच्या लोकसंख्येच्या माने कमी पडते. आम्ही मागणी केली. भाऊंनी तात्काळ आमच्या जी मागणी होती याला प्रतिसाद देऊन पासष्ट लाखाचे जलजीवन मिशन अंतर्गत व नवीन पाणी पुरवठा योजनाचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आमचं. आणि हेच नाही, आम्ही कुठल्याही जर गोरगरिबांच्या कुठल्याही समस्या घेऊन भाऊंकडे गेलो, भाऊंनी तात्काळ त्यांचं निवारण केलेलं आहे. भाऊ मंत्री असल्या कारणास्तव भाऊंना शक्य हो प्रत्येक वेळी भेटणं शक्य होत नाही, तर आम्ही प्रताप भाऊंकडे गेलो तर प्रताप भाऊसुद्धा आमच्या प्रत्येक समस्येचा हाल हे करत असता. हे जे विठ्ठल मंदिर आहे, हा जो सभागृह आहे हा भाऊंनी दिला आहे. आम्ही भाऊकडे गेलो, आम्हा आम्हाला इथं उभं राहायलाही जागा नव्हती. भाऊंना आम्ही शब्द टाकला, भाऊंनी जो शब्द दिला तो तात्काळ खरा केला. आणि ज्यावेळेस आम्ही या सभागृहाचं उद्घाटन केलं, आम्ही भाऊंना आमंत्रित केलं होतं. भाऊंनी दिलं, आम्ही सांगितलं की बा हा जो कमी पडतो इथे गोरगरिबांचे लग्न होत आहे, तर भाऊंनी आम्हाला शब्द दिला की हा जो उर्वरित हॉल आहे हाही तुमचा आम्ही प लवकरात लवकर मंजूर करून देईल.
दोनगाव फाटा ते टहाकळी रस्ता याचे डांबरीकरण केल्यामुळे गावातील दळणवळण व्यवस्था सोपी झाली आहे. टहाकळी ते आव्हाणी रस्त्यावर मोरी बांधकाम केल्यामुळे पावसाचे पाणी शेतात जाण्यापासून रोखले गेले आहे.
आता आम्ही ग्रामसंघाच्या ऑफिससाठी आम्हाला भाऊंकडे मागणी प पत्र दिलेलं आहे. आमची मागणी पूर्ण होईल हा आमचा विश्वास आहे.
गावामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये स्वतः गुलाबभाऊ जातीने हजेरी लावतात आणि गावकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवत असतात.
एकच ध्यास, ग्रामविकास, सर्वांचा विश्वास, प्रगतीची आस.